नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे अतिवृष्टीबाबत खूप मोठे अपडेट. चला तर मित्रांनो, काय अतिवृष्टीबाबत आपल्यासमोर नवीन अपडेट आहे बघूया. त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर बघूया अतिवृष्टी नुकसान भरपाई किती रुपये मिळणार, नवीन दर जाहीर. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेती, घरे, दुकाने आणि जनावरे यांचे प्रचंड नुकसान झाले. लक्षात घेऊन राज्य सरकारने या आपत्तीत बाधित शेतकऱ्यांना नागरिक शेतकऱ्यांना राष्ट्रीय आपत्ती प्रसिद्ध निधीतून आर्थिक मदत जाहीर केली आहे. या मदतीच्या रकमेत आणि नियमामध्ये झालेले महत्त्वाचे बदल बघूया. शेती नुकसानीच्या मदतीचे नियम आणि मर्यादा बदलले. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार शेती नुकसानीच्या मदतीच्या नियमामध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आला आहे, जे शेतकऱ्यांसाठी समजून घेणे आवश्यक आहे. बघूया. क्षेत्र मर्यादा कमी. आता शेतकऱ्यांना केवळ दोन हेक्टर क्षेत्रापुरतीच मदत मिळणार आहे. जुन्या नियमानुसार ही मर्यादा तीन हेक्टर होती. यामुळे शेतकऱ्यांमध्ये काहीशी चिंता आहे, कारण त्यांना क्षेत्रासाठीच सहाय्य मिळेल. नुकसानीची अट. मदत मिळण्यासाठी शेतीचे किमान तेहतीस टक्के नुकसान झालेले असणे अनिवार्य आहे. विविध पिकासाठी मदतीचे सुधारित दर. राज्य सरकारचे पिकाच्या प्रकारानुसार मदतीच्या काही सुधारणा केल्या आहेत, ज्या कमाल दोन हेक्टरच्या मर्यादेत लागू असतील. पिकाचा प्रकार जिरायती कोरडवाहू शेती. दर बघूया मित्रांनो आपण त्याचे. आठ हजार पाचशे रुपये. बागायती शेती सतरा हजार रुपये. फळबाग बावीस हजार पाचशे रुपये. टीप: जुन्या नियमामध्ये जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये मिळत होते. तो दर आता नवीन धोरणानुसार कमी झाला आहे. शेतजमीन साफसफाई आणि पुनर्बांधणाकरिता विशेष सहाय्य. अतिवृष्टीमुळे झालेल्या जमिनीचे नुकसानासाठीची राज्य सरकारने विशेष तरतूद केली आहे. गाळ काढणे. शेतजमिनीवर दोन ते तीन इंचापेक्षा जास्त गाळ साचला असेल तर साफसफाईसाठी प्रति अठरा हजार रुपये हेक्टर मिळणार आहे. जमिनीची धूप वन झाली असल्यास किंवा नदीचे पात्र बदलून जमीन वाहून गेली असल्यास लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना जमिनीच्या पुनर्बांधणासाठी सत्तेचाळीस हजार रुपये इतके सहाय्य दिले जाणार आहे. जीवितहानी आणि अपंगत्वासाठी मदत. पुरामुळे दुर्दैवाने जीवितहानी झाली असल्यास किंवा अपंगत्व आले असल्यास कुटुंबांना खालीलप्रमाणे मिळेल. बघूया. जीवितहानी मृत व्यक्तीच्या कुटुंबांना चार लाख रुपये, अपंगत्व चाळीस टक्के साठ टक्के पीडित व्यक्तीला चौऱ्याहत्तर हजार रुपये, गंभीर अपंगत्व साठ टक्केपेक्षा जास्त पीडित व्यक्तीला अडीच लाख रुपये. ही मदत पीडित व्यक्तीच्या उपचार आणि पुनर्वसनासाठी अत्यंत महत्त्वाची ठरेल. घरा घराच्या नुकसानीसाठीचे आर्थिक सहाय्य. घ पुरामुळे घराचे झालेले नुकसान आणि पुरानुसार वर्गीकरण करून मदत दिली आहे. पक्के घर असेल तर एक लाख वीस हजार रुपये, कच्चे घर असेल तर एक लाख तीस हजार रुपये.
अतिरिक्त सहाय्य, ज्या कुटुंबाची घरे पूर्ण बुडाली होती त्यांना कपडे आणि भांडे खरेदीसाठी दोन हजार पाचशे रुपये, अडीच हजार रुपये अशी मदत दिली जाणार आहे. एकूणच राज्य सरकारने जाहीर केलेली ही आर्थिक मदत पुरामुळे झालेले नुकसान भरून काढण्यास आणि पीडित कुटुंबांना पुनर्वसन करण्यासाठी एक मोठा आधार ठरेल. असं नवीन नियम आणि दर लक्षात घेऊन बाधित नागरिकांना, काही शेतकऱ्यांसाठी ताबडतोब आवश्यक कागदपत्रासह मदतीसाठी अर्ज करणे गरजेचे आहे. तर आपल्याला जिल्ह्यात झालेले नुकसानाचे सर्वेक्षण पूर्ण झाले का, मदतीसाठी अर्ज कसा करायचा याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मी त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनल पुढचा व्हिडिओ टाकून देईल मित्रांनो. धन्यवाद.